बऱ्याच जणींना गोल गळ्यावर फिनिशिंग व्यवस्थित जमत नाही, म्हणजे त्यांना फिनिशिंग करता येत नाही, त्यामुळे ते कॅनव्हास पेपरचा वापर करून फिनिशिंग करतात गोल गळ्याला. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनव्हास पेपर न वापरता देखील तुम्ही अगदी सहजपणे गोल गळ्यावर फिनिशिंग तयार करू शकतात, म्हणजे फिनिशिंगसह तो तुम्ही तयार करू शकतात. तर आज मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही. काही जणींना बघा बऱ्याचदा पायपिंग वगैरे नको असते, म्हणजे मॅचिंग कपडा वगैरे जरी असेल तरी त्यांना नको असते, मग तरी देखील तुम्ही अगदी परफेक्ट असा गोल गळा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तर तुम्ही देखील बनवू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा मी बॅक पार्ट हा कट करून ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी मी गळ्यासाठी मार्किंग करून घेणार आहे अस्तरच्या पार्टवर. तर इथे बघा, इथे मी आता गळ्यासाठी मार्किंग करून घेणार आहे. तुमचा जेवढा काही तयार गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मग तुम्ही मार्किंग करायचं आहे. तर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला मापं देखील याची सांगते. तर 8.5 इंचचा हा गळा आहे, 2 इंच याची गळा रुंदी आहे, वरच्या बाजूला खालच्या बाजूला 3.5 इंच आहे आणि त्यानंतर मी आकार दिलेला आहे. तर 36 इंच साईजसाठीचं हे बॅकनेक आहे. तर आता आपण मार्किंग केलेला भाग आहे गळ्याचा, तर तो कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. परफेक्ट फिनिशिंग येणार आहे तुमच्या गोल गळ्याला. यापुढे तुम्ही कधीही व्यवस्थित अशी फिनिशिंग करू शकतात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर सगळ्यात आधी बघा आपला मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचा, तर ते अशा पद्धतीने ठेवायचा आहे, सरळ भाग त्याचा वर ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावर अस्तरचा पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला व्यवस्थित असं ठेवल्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही सर्व बाजूला पिना लावू शकतात, पण मी आधी खालच्या बाजूला एक शिलाई टाकून घेणार आहे. त्यानंतर मी गळ्याच्या अवतीभोवती देखील टाकणार आहे. तर खालच्या बाजूला शिलाई टाकताना तुम्ही पिना नाही लावल्या तरी देखील चालेल, पण नवीन जर तुम्ही शिकत असाल तर मी सजेस्ट करेल अशा प्रकारचे जे काही जॉर्जेट किंवा शिफॉनचे वगैरे ब्लाऊज पीस असतात तर ते बारीक असतात, सरकू शकतात तिकडे तिकडे, त्यामुळे तुम्ही पिना लावून मगच स्टिचिंग करायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी मी इथे खालच्या बाजूला एक अर्धा इंच मार्जिन ठेवलेला आहे, तर ती शिलाई इथे टाकून घेणार आहे. अगदी सहजपणे मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे, स्किप न करता व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. तर इथे बघा आता मी शिलाई ही टाकून घेत आहे.
तुम्हाला वाटेल की बॅक पार्ट आम्हाला स्टिच करता येतो, पण तरी देखील फिनिशिंगसह काही जणींना गोल गळा जमत नाही. त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने आणि अजून टीप आहे, तर असे धागे वगैरे कट करत राहायचे, म्हणजे त्यानंतर आपल्याला नंतर प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे पटकन आपला ब्लाऊज देखील स्टिच होतं आणि वेळही वाचतो आपला. तर आता बघा खालच्या बाजूला शिलाई टाकल्यानंतर वर अशा पद्धतीने व्यवस्थित अस्तरचा पार्ट सेट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही इथे संपूर्ण बाजूला पिना लावून घ्यायच्या आहेत, कारण की पिना जर नाही लावल्या तर हा कपडा सरकू शकतो तुमचा. त्यामुळे बारीक कपडा असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने पिना लावायच्या आहेत. तुमचा कॉटनचा वगैरे ब्लाऊज पीस असेल तर काही हरकत नसते, तुम्ही डायरेक्ट देखील गळ्याला शिलाई टाकू शकता. तर आता इथे मी संपूर्ण या पिना लावून घेणार आहे. अशा पद्धतीच्या पिना या बाजारात मिळतात, अगदी 15 ते 20 रुपयाला एक पॉकेट ते मिळतं. पिना लावून झालेल्या आहेत. आता इथे बरोबर मी मार्जिनसाठी मार्किंग केलेलं आहे, तर त्यावर मी शिलाई टाकून घेणार आहे. 1.25 इंच मार्जिन ठेवायची आहे, त्यानंतर शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि इथे देखील बघा अगदी हळुवारपणे शिलाई टाकायची आहे, कारण अशा पद्धतीने आपण हात जरी ठेवला तरी देखील खालचा कपडा बारीक असल्यामुळे सरकू शकतो, त्यामुळे सावकाशपणे शिलाई टाकायची आहे. तर इथे मी आता गळ्याच्या संपूर्ण बाजूला व्यवस्थित अशी शिलाई टाकून घेणार आहे. चौकोनी गळा असेल तुमचा तरी देखील कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे ते देखील मी नक्कीच सांगणार आहे. पंचकोनी गळ्याला देखील तुम्ही सहजपणे करू शकतात. याच पद्धतीने तुम्ही करायचा आहे, फक्त तुमचा गळ्याचा आकार वेगळा असेल. फिनिशिंगसह तुमचा कुठलाही पद्धतीचा गळा कॅनव्हास पेपर न वापरता देखील छान असा येतो. तर इथे बघा आता शिलाई टाकून झालेली आहे. त्यानंतर धागे आपण कट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ह्या ज्या संपूर्ण लावलेल्या पिना आहेत तर त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि मग पिना काढून झाल्यानंतर आपल्याला आतला जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तर तो कट करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, अशा पद्धतीचे ब्लाऊज पीस असतील तर अगदी काठावर तुम्ही कपडा कट करायचा नाही, अगदी कपडा बाहेरच्या बाजूला 1.25 इंच एक्स्ट्रा ठेवून मग कट करायचा आहे. आणि आता हा कपडा कट झाल्यानंतर मग आपल्याला इथे गोल गळा जो आहे आपला आकार, तर त्याच्या संपूर्ण बाजूने आपल्याला बघा छोटे छोटे कट्स लावायचे आहेत. तर आपल्या गळ्याच्या फिनिशिंगसाठी हे आवश्यक असतं. अशा पद्धतीचे कट्स जर तुम्ही लावले तर त्यानंतर तुम्ही ज्या वेळेला हा कपडा पलटणार आहात तेव्हा मग तुम्हाला दिसेल आपल्या गळ्याची फिनिशिंग किती छान येणार आहे. तर छोटे छोटे कट्स लावायचे आहेत आणि लक्षात ठेवा, कट्स लावताना तुमची शिलाई उसवणार नाही किंवा कट होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आता हे कट्स लावल्यानंतर बघा अशा पद्धतीने हा कपडा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे पलटवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे तो.
अगदी सोपी पद्धत आहे, नक्कीच ही पद्धत ट्राय करून बघा. काही जणींना पायपिंग वगैरे आवडत नाही तर त्यांना देखील हा एकदम छान प्रकार आवडेल, म्हणजे पायपिंग न लावता देखील फिनिशिंग छान वाटते. आता अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही पार्ट एकावर एक पकडायचे आहेत आणि त्यानंतर अगदी काठावर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि दाब शिलाई देताना अस्तरचा पार्ट आहे तर तो खाली ठेवायचा आणि मेन फॅब्रिक वर ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित अशी दिली जाते फिनिशिंग. कॉटनचा कपडा असेल तर अस्तरचा पार्ट वर ठेवला तरी देखील चालेल, पण अशा पद्धतीच्या ब्लाऊज पीसमध्ये मेन फॅब्रिक वर ठेवायचा आहे. आता गळ्याच्या अवतीभोवती संपूर्ण बाजूला कोपऱ्यावर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप छान पद्धतीने तयार होणार आहे हा आपला गळा. तर हे बघा, हे माझं ब्लाऊज आहे त्यामुळे मी याला लेस वगैरे दुसरं काही लावलं नाही, पण पायपिंग न वापरता अशा पद्धतीचा गळा तयार करायचा आणि लेस वगैरे लावून देखील तुम्ही छान ब्लाऊज डिझाईन करू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी काठावर शिलाई मी संपूर्ण बाजूला टाकून घेणार आहे. गोल गळ्यावर पायपिंग कशी लावायची याचा देखील व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ देखील बघा. रेडीमेड पायपिंग देखील कशा पद्धतीने वापरायची त्याचा देखील व्हिडिओ आहे चॅनलवर. तर इथे बघा, आता संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून झालेली आहे आणि शिलाई टाकून झाल्यानंतर धागे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, आता ही शिलाई टाकून झाल्यानंतर मग आपल्याला खालच्या बाजूला पाठीमागे देखील आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर त्याच पद्धतीने द्यायची आहे, म्हणजे मेन फॅब्रिक वर ठेवायचं आणि अस्तरचा पार्ट खाली ठेवायचा आणि हळुवारपणे कोपऱ्यावर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित असे ठेवायचे आहेत दोन्ही पार्ट एकमेकांवर. अगदी सोप्या पद्धतीने सहजपणे सांगितलेलं आहे. अगदी नवीन जरी तुम्ही शिकणारे असाल, ब्लाऊज स्टिचिंग करायला सुरुवात केलेली असेल तरी देखील तुम्ही सहजपणे अशा पद्धतीचे गोल गळे तयार करू शकतात. तर बघा, इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. ब्लाऊज डिझाईनचे बरेचसे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे, नक्की चॅनलला एकदा भेट द्या. तर मध्यंतरी माझ्याने म्हणजे स्टिचिंगचे व्हिडिओ टाकले गेलेले नव्हते, तर आता नक्कीच मी प्रयत्न करेल रेग्युलरली तुमच्यासाठी स्टिचिंगचे व्हिडिओ टाकण्याचे. तर बघा, इथे आता ही शिलाई माझी टाकून झालेली आहे आणि अशा पद्धतीने शिलाई टाकून झाल्यानंतर लगेच आपण एक्स्ट्राचे धागे किंवा काही फॅब्रिक वगैरे जे काही असेल ते कट करत राहायचं, म्हणजे नंतर आपल्याला आपला वेळही वाचतो छान. तर इथे बघा, शिलाई टाकून झालेली आहे. आता इथे मी शिलाई टाकून झाल्यानंतर दोन्ही बाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचं जे काही फॅब्रिक आहे तर ते कट करून घेणार आहे.
तर तुम्ही देखील तशाच पद्धतीने करायचं. हे बघा, शिलाई टाकून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी फिनिशिंग गळ्याला आलेली आहे. तर कॅनव्हास पेपर न वापरता देखील तुम्ही अशाच पद्धतीने फिनिशिंगसह गोल गळा तयार करू शकतात. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर इथे बघा गोल गळ्याला फिनिशिंग झालेली आहे. आता मागचे टक्स देखील देऊन घ्यायचे आहेत. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने गोल गळा तयार करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. अजून कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील नक्की कळवा, मी नक्कीच तुमच्यासाठी ते आणण्याचा प्रयत्न करेल. तर अजून बघा मागचे टक्स देताना बघा अशा पद्धतीच्या कापडामध्ये काय करायचं आहे, अस्तरचा पार्ट असा वर ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला जिथे टक्स द्यायचे आहेत तर तो पार्ट व्यवस्थित बघा मी आता ज्या पद्धतीने पकडलेला आहे त्याच पद्धतीने पकडायचा आहे. म्हणजे मध्ये वरच्या बाजूला जो तुमचा मेन फॅब्रिक आहे तर तो गोळा होत नाही आणि अशा पद्धतीने टक्स देखील तुम्ही टाकायचे आहेत. तर नक्कीच तुम्हाला याची मदत होईल व्हिडिओची, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा टक्स माझे दोन्ही टाकून झालेले आहेत आणि त्यानंतर बघा सॉरी दुसऱ्या बाजूचा टक्स टाकायचा राहिला आहे, तो देखील तशाच पद्धतीने टाकायचा आहे. व्यवस्थित असा कोपरावर ठेवायचा आहे आणि पकडल्यानंतर मग तुमचा कपडा गोळा होणार नाही आणि टक्स छान असा तो तुमचा दाबला जाणार आहे. तर दोन्ही टक्स मी इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग टक्स तुमचे दाबल्यानंतर बघा वरचा भाग असतो टक्सचा तर तिथे फुगीर भाग येतो, तर तो येऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं आहे ते देखील सांगते. तर अशा पद्धतीने दुसऱ्या टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि टाकून घ्यायचं आहे. तर बरेचसे व्हिडिओ चॅनलवर माझे आहेत ब्लाऊज डिझाईन किंवा स्टिचिंगचे, तर नक्की बघा आणि कसे वाटले ते देखील कमेंटमध्ये कळवा. तर इथे बघा टक्स टाकून झालेला आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने गोलगळा तयार करून बघा. आता इथे बघा टक्स टाकल्यानंतर अशा पद्धतीने टक्सवर प्रेस करायचं आहे, म्हणजे वरच्या बाजूला फुगीर भाग तयार होत नाही. तर मस्तपैकी आपला गोलगळा तयार झालेला आहे. नक्की तयार करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.